हा, एवढा प्रोग्राम मोठा झाला तेव्हा नाही दिली पार्टीने आता.
तेव्हा आम्ही पण नाही दिली मामी.
पप्पा घे सांगते, पप्पा घे सांगते, पप्पा घे सांगते.
अरे घे, तुला स्पेशल डिश आहे. तिखट तिखट खायला.
आपल्या बाबाला दे, खालच्या बाबाला दे, मी वरच्या बाबाला इकडे देते.
आणि आठशे रुपयाची तंदुरी खाली.
प्लस हो बोलते बघा.
केक डुप्लिकेट आणलंय, आम्हाला पटलं नाही.
एवढ्या शुभेच्छा देऊन आता तंदुरी देऊन हे शुभेच्छा आठच मागतात.
डुप्लिकेट नाही मग काय केक अडीचशे वाला केक आणलाय.
गणपती पारी कशी खाऊ रे?
अरे
मी सोळाशे पन्नास रुपये दे, साडेतीनशेचा केक आणलाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आता निघालो आहे गव्हाणला, आपल्या आधीचा वाढदिवस आहे. सो वाढदिवस सेलिब्रेशन करण्यासाठी निघालो आहे. तिकडनं अं, आपला पूर्ण ताई वगैरे पूर्ण परिवार येतो त्यांचा. सो चला तिथे जाऊया सेलिब्रेशन करायला. तर मित्रांनो, मी आता पोचलो आहे उलवेमध्ये केक शॉपमध्ये. केक शॉपमध्ये केक घेण्यासाठी मी आलो असता ब्लॅक फॉरेस्ट हा केक मी चॉईस केला आणि मस्तपैकी बरेच भरपूर केक होते, त्यात आदिशेटचं नाव टाकलं आणि आपल्याला साठी केक घेतला. आम्ही आलोय आधी मामाच्या birthday ला. आणि केक कुठे आपला? फ्रीजमध्ये आहे ना. चले भाव खाले. इथं चालले birthday ची चॉकलेटचं पण आहे, हे खाते. इथं चालले birthday ची तयारी. तोंडाकडे बघा यांच्या, नुसतं ते बघ, तिखट तिखट खायला.
आपल्या बाबाला दे, खालच्या बाबाला दे, मी वरच्या बाबाला इकडे देते.
आम्ही इथं आम्हाला शेट सांगते खाऊ नका.
दोन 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 शेकड्या लावल्या ते बघा. याचाच birthday. आदिशेठ, हो आदिशेठ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दोन हात नको, आज लय कापायचं आहे तुला. ए.
बकऱ्याला पाणी पाजते.
बकऱ्याला पाणी कापून पाणी पाजून कापायचं आहे. अभी तर सुरुवात है. खातान बघ ही सगळी. तुझ्या गावान करा. खड्डा आणलाय का घरी नाही आला? खड्डा आणलाय का घरी नाही आला?
गलास लागतान खड्डा नाही, गलासान जात आहे सगळं वाहून वाहून.
सध्या दोनच राक्षस आहेत, तुषार हे विशाल, दोनच सध्या आहे. हे बघ.
मग
कोणी उपाशी मेला.
birthday वालाच उपाशी मेला. आधी हाय ना मग संध्याकाळी रातच्याला.
इकडं वाटायला आली. बघ हो इकडं.
मला एक क्वार्टर घेऊन जा.
हा, एवढा प्रोग्राम मोठा झाला तेव्हा नाही दिली पार्टीने आता.
बघ ना.
आम्ही पण नाही पिली मामी.
अरे द्या रे, काय जिंकलेलं विकलेलं तर काही देत नाही.
तो बघतो का बघ या बाजूला.
मामाला बोलता खंबा नाही, तो पण ना खंबा दिले.
ए बाबा लांब ना भेटल.
काय मी नाही दिली. अजून गमेल आहे फ्रीजमध्ये. माझाच आहे तो बघतो. थांब थांब, हात घालू दे.
शेगडी लय भारी आहे ती, एवढी मोठी.
त्या मग सांग आणा बोलतो.
आता हे काय बीएनजे आहे त्या खानदेशातलं होते नवीन चार माल्याचं आहे. हा चार माल्याचं आहे, जवळच येते.
खपले ते.
आणि चाकली नाही.
दुसरी काढून ठेवले.
हे तू खाते ना यो चिवडा, मग तरी पण चाय तंदुरी खाते तरी
काय एक किलो आता आणले.
अरे देत नाही बोलतो, लय खाल्लंस बोलतो.
आणि एक किलो बनवायला आणलाय.
आवऱ्यासारखं खाते ना तरी तंदुरी सारखं.
नाही जास्त नाही खाल्लं मी.
तुषार पलटी नको करू लगेच.
ए तिला काढलं लेग पीस.
ए गे ये.
ए काढलं लेग पीस ये.
ए तू खाये खाये तुला ठेवले ते.
तुला नाही मग कोणला?
यो देव का यो देव.
इकडे इकडे आधी.
दीदी
यो
इकडशी आहे.
इकडची त्या साईडची जा.
अरे देते तुला कैशी.
बघ रे आधी दे रे लेग पीस.
इकडशी आहे.
अरे तुझून दे ना तू.
इकडशी आहे.
नाही रे.
मी खाई ना भले सांगतो मग मी खाईन.
अरे पाहिजे.
अरे बाई
दे आधी
मी खाई ना का संपवीन तो.
घे. अरे घे, लिंबू बिंबू टाकून दिलाय.
मला दे ना.
दोन दोन लेग पीस आहेत. हे बघ दोन लेग पीस.
अरे दे ना.
हे बघ लिंबू पण पिल्लाला टाकलं.
सांग ना.
बघ घे. ए, पप्पा घे सांगते. ए पप्पा घे सांगते. पप्पा घे सांगते. पप्पा घे सांगते.
अरे घे तुला स्पेशल डिश आहे. मला डॉक्टरनी खायला नाही सांगितलं तर हे बघ काय मला मुद्दाम जबरदस्ती बघ आता birthday वाल्याचा मान ठेवायला लागते म्हणून खायला लागतंय.
नाही नाही चुकीचं आहे. डॉक्टरांनी सांगितलं आठवड्यातनं तीन वेळा खा, म्हणून आम्ही डॉक्टरांचा मन राखतोय.
आठवड्यात तीन वेळा पण तीन तीन पेक्षा जास्त पीस नको खाऊ, हे चौथा पाचवा पीस आहे.
हा पिझ्झा मला
ए पित्या मला डुक्कर देते तो दे तिला.
तुला घे धर.
पित्या मला डुक्कर दे. ए तुझा डुक्कर आहे तुला बाव पाहिजे. बाववाला पाहिजे त्याला ना आम्ही शिजून देतो.
ही लेट आले तिला हे बघ लेग पीस काढून ठेवले सगळे. खाते बस नुसते दात दाखवते. आलोय आता birthday करायला. हे बघा नुसते हसते खाला नुसता ठोसासारखा. ए किती खाल्लं पीस?
तीन खाले, तीन तीन.
तीन पीस.
आणि इकडे birthday ची तयारी चालू आहे बघा.
केक कापला.
आदिशेटचा birthday.
केक कापला आणि फोटोग्राफर तो रेडी, प्रायव्हेट फोटोग्राफर बनवून ठेवलाय.
birthday कोणचा, केक कोणचा?
बघितलं?
मस्त बॅग घालायची.
आणि निघाचा.
कॅमेरा.
तांदूळ काय फेकले? तांदूळ काय फेकले?
ते साईडला केसात नको जायला.
साखर भेटलीस.
रात्री का नाही आणलं स्वीट तुम्ही? केक आणला तर?
स्वस्त केक आणतोय हो आणि सांगतो हो केक भारीतला आणलाय बघा. म्हणजे आ बोलते दुसरा वरून.
तीनशे वाला येतो. आणि आठशे रुपयाची तंदुरी का दिली?
प्लस हो बोलते बघा.
हायब्रिड
पेपर ब्रँड काय करतोय आता? आतमधला ब्रँड बघ.
सावी घ्या, टेन्शन घेऊ नका.
मोठे बाई दिसला. नाही नाही.
मूर्खांच्या मागे लागत होता.
बाबा सोनियाच्या ताटी.
का करी?
नाही, मी केलं रात्री.
कॅन्डल संपत आल्या जान्हवी फास्ट.
हे चावल बिव लावतो चल.
चला चला बाबा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Adi. Happy birthday to you.
तर मित्रांनो, अशा प्रकारे birthday हा झालेला आहे.
आता जेवणाची पण तयारी करूया. चिकन मटन काय आहे?
अजून चिकन मटन खायचं आहे. आठ आठ तंदुऱ्या खाल्ल्या तरी.
मा- माणसाच्या वरती घालाय.
दोनच खाल्ले, दोनच खाल्ले, असं नाही खाल्ले, दोन खाल्ले.
त्याला भरवा पहिला, तुला भरवा. ठीक आहे.
कांदा पण आणला हो.
इथं नुसती कुठे अशी अशी लोटून जाते.
तर यांचा दहा दहा काय सापडत नाही, कुठे गेलं दादा? काय काय बोलायचंय? birthday कसा आलाय? birthday झाला कसा? बस एवढंच? अजून? तरी पण बघा, चिकन तर एवढा घालाय तरी केक पण खायचाच आहे अजून.
तुम्ही आदित्य कोहलीला प्रत्यक्षपणे, अप्रत्यक्षपणे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या शुभेच्छा दिल्या, त्या शुभेच्छा त्याला पाच वर्ष लक्षात राहतील.
केक डुप्लिकेट घेऊन शुभेच्छा दिल्या, केक डुप्लिकेट आणलंय, आम्हाला पटलं नाही.
एवढ्या शुभेच्छा देऊन आठात तंदुरी देऊन हे शुभेच्छा आठच मागत.
डुप्लिकेट नाही मग काय? केक अडीचशे वाला केक आणलाय आणि सांगते पाचशे रुपयाचा केक आणलाय तो.
ये नाइंसाफी है, इसका बदला जरूर लेंगे. Happy birthday.
Thank you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
कालवण बघे गरम करायचं का नाही ते.
बर्थडेच्या शुभेच्छा. ए, कुठे गेला? हे घे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर इथं वर्गणी चालू आहे हजार हजार रुपये.
घड्याळ घ्यायचा आधीला.
अरे हे तू तू घरी जा.
पाच पाचशे बोलतो.
अरे, मीच देणार आहे पाच हजार, माझे पाच हजार वर्गणी. पंधरा हजारचा घड्याळ आहे.
दोन तीन हजार रुपये.
तर birthday गिफ्ट साठी ताई पाच हजार रुपये देणार आहे.
कल्पेश किती?
कल्प्या आता किती देणार आहे?
गोपू, तुझा सांग पहिले.
मी माझं काय वरचा काय हिस्सा असेल ते मी दे.
वरचे पाच हजार कल्पेश देणार आहे.
हा चला.
झाले झालं ना.
ब- दहा दहा झाले. ताई दोन, बारा.
बारा झाले.
हे दोन चौदा झाले. चौदा झाले. चौदा अठराचा घ्यायचा आहे. लास्टचे चार तुम्ही भरायचे आहेत.
नाही, तो बघ, तो दोन आहे.
तो दोन दिला. अरे तो समजू शकत आहे.
झाले अठरा.
नाही नाही, अठरा कधी चौदाच झाले. ये- यांनी पाच, ताईनी पाच दिले, बरोबर?
याचे दोन आणि माझे दोन.
नाही नाही, ऐक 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 ऐक, ए दादा.
देऊ का मम्मी घरात?
हे बघ, हे ताईनी पाच दिले, बरोबर?
वर्गणी झाली.
अं, कल्प्यादानी पाच दिले, दहा झाले. यांनी दोन, बरोबर? आणि ताईनी दोन, चौदा झाले. तू तुझे चार, अठरा झाले. झाले ना अठरा मग?
दोन हजार झाले तर सोळा हजार झाले.
ना अठरा अठरा.
सोळा हजार झाले काय?
चला या, जेवायला या, जेवायला या.
चला, सोळा हजाराचा घड्याळ फिक्स करून टाका.
अरे काय?
गणपती पारितोषिक कोण आहे?
अरे
मी सोळाशे पन्नास रुपये दे, साडेतीनशेचा केक आणलाय.
ऐका, दोघांना की होतील गड्या.
सतरा हजार सहाशे पन्नास झाले.
सतरा हजार सहाशे पन्नास झालेले आहे टोटल.
रेडू
कसला तरी
आता बाबा कली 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 किती देत आहे?
मी दिलं पाचशे आता.
बा पाचशे दिला म्हणजे झालाय. नाही नाही, एक आकडा मोठा पाहिजे, आकडा पाचशेचा पाहिजे.
हम देगा साडेतीनशे रुपये देगा.
हे बघा, पाचशे ट- पाच हजार ठरलेले आहेत.
ठरलेले.
कल्प्याचे पाच हजार ठरलेले आहेत. नानाचे सोळाशे पन्नास, ताईचे दोन हजार, त्याचे चार हजार, दोन हजार आणि इथं दोन. आ, चला तीन, चल एक वाढला, एक वाढला, म्हणजे पंधरा हजारचा घडेल होय. स- सतरा.
लवकर लवकरात लवकर वर्गणी जमा करायचं जमा करायचे आहे, नंतर आपल्याला तंदुरी भेटणार नाही पुढच्या birthday ला.
पाकिट हजार रुपये.
हे किती देशील तू बरोबर?
मामाला घालून घ्यायचं.
आई, चल टेन रुपीज कोण गेलं बाई तुझा टेन रुपीज. तर चला आता जेवाचा वेळ झालाय, सर्वांनी जेवण घेऊया. चला जेवायला काय काय केलं बघूया.
तर ताई जेवणाला काय केलंय?
Chicken mutton.
क- कसला कसला केक खाल्लाय?
फेस फेसाचा फेस फेस.
अरे केक वरून केक वर मधून ब्रँड आलाय, कुकी कॅन्डी फ्लेवर आहे, मधून साडेआठशे रुपये.
कुकी कॅन्डीवर अयो बलून्स लावलेले, बलून्स.
कोलगेट फुटल्यावर फेसाचे कोलगेट फुटल्यावर त्याचा एक क्रीम होती.
तर मंडळी जेवायला बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
चला birthday सेलिब्रेशन सर्व निघाले आहेत. चला घरच्या घरी जा, सगळे birthday खा खा खाले. चला निघा.
मित्रांनो, नवरा आहे तर बायकोच्या बाजूने रुपये आहे का बघा.
चला चला जेवले बिवले निघा आता. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय. आधी चला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
काय?
चला.
गिफ्ट बिफ्ट काय आणलं?
कानपट फोडी, साडेतीनशेचा केक आणलाय.
माझ्या birthday आलास का?
तर मित्रांनो
आ, तुझ्या birthday ला अजून द्यायचं आहे, बाकी आहे.
गिफ्ट असं म्हणजे किती, सतरा ना, सतरा का सो- सोळा हजार सहाशे पन्नास रुपयाचा गिफ्ट झालेला आहे आधी कोलीला.
सोळा हजार बस.
सहाशे पन्नास. कसं म्हणजे
रुपयाचा नाही पाहिजे तुला, सोळा हजार सहाशे पन्नासचा पाहिजे.
कॉन्ट्रीब्युशन पण मी सांगतो, सोनीताई पाच हजार देणार आहे, कल्प्यादा पाच हजार देणार आहे, नीताताई दोन हजार, तुषादा दोन हजार देणार आहे, विशालदादा दोन हजार देणार आहे आणि नाना सोळाशे पन्नास.
हम्म, साडेतीनशे रुपयाचा केक आणलाय बरोबर ना? साडेतीनशेचा केक सोळाशे पन्नास.
वाटायला पाहिजे.
कशाला लाजा वाटायला पाहिजे?
सहाशे रुपयाचा मी केक आणते स्वतः.
अरे पण तू साडेतीनशेचा आणलेला.
क्वांटिटी काढून आम्ही पैसे देऊन काढतो आम्ही.
अरे साडेतीनशेचा आणलेला पण मी.
क्वांटिटी.
ये ये आमचं इंग्लिश बोलणं, कॉन्ट्रीब्युशनला क्वांटिटी काढून आणतो ना.
रे हे हरिनाथन जगन्नाथन, ये क्या हुआ, ये कैसे हुआ? असू दे. तर चला, मस्तपैकी birthday सेलिब्रेशन केलं आपण. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि आधीला वाढदिवसाच्या कमेंट बॉक्समध्ये शुभेच्छा टाका. Happy birthday.
डब्बा दिलाय आधीला.
चला.